श्री स्वामी समर्थ मित्रांनो लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण जो की सुवासिनी महिलांसाठी अतिशय खास असतो या दिवशी महिला सुंदर साडी दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात वडाच्या झाडाची पूजा करतात आपल्या हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे हे व्रत बायको आपल्या नवऱ्याच्या सा दीर्घ आयुष्यासाठी करते या दिवशी महिला हौसेने नटून थटून वडाची पूजा करण्यासाठी जातात कारण आपण स्त्रिया रोज एवढे काही नटत नाही पण असे ठराविक सण आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये जसं की संक्रांत असेल दिवाळी असेल नागपंचमी असेल किंवा वटपौर्णिमा या दिवशी मात्र आपण आवर्जून नटत असतो आपण अशा सणांच्या दिवशी खरंच साजशृंगार सुद्धा खूप महत्त्व आहे त्यामुळे हो तुम्ही छान साजशृंगार करून नटून थटून वडाची पूजा करा कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं त्यामुळे वटपौर्णिमेचा सण सर्थ स्त्रियांसाठी खूप मोठा आणि आनंदाचा आहे असा एखादा सण जवळ आला कि आपले की आपल्या स्त्रियांना लगेच प्रश्न पडतो की या दिवशी कोणती साडी नेसायची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्य स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेसाठी कोणकोणते कौन शुभ रंग आहेत आणि या सणाला बांगड्या घालताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे देणार आहे तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला वटपौर्णिमा शुक्रवारी एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे हा सण नवरा बायको यांच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो कारण या दिवशी पत्नीने पतीच्या दीर्घायुष्यासाठी अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी वटपौर्णिमेचे व्रत करते पूजा करते वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म तोच पती मिळावा यासाठी केला जाणारा व्रत हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या सात जन्मासाठी तोच पती मिळतो साथ अशी धारणा आहे कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त आहे त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जला व्रत करतात पण पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसांचे व्रत करायच्या पण आता मात्र पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि मग उपवास सोडतात तर अशा प्रकारे वटपौर्णिमा या सणाचा खूप महत्त्व आहे पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी पूजा करत असतो त्यामुळे हा सण खरं तर सौभाग्यकारक म्हटला तरीही चालेल आणि त्यात स्त्रियांचा प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे वेगळं आणि अनन्य साधारण असं महत्त्व आहे कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग अशुभ मानले जातात कारण रंग हा आपल्या मूडवर परिणाम करतो आपल्या मनाला उत्तेजित करतो एक रंग दुसऱ्या रंगाहून वेगळा असतो प्रत्येक रंगाला स्वतःचे एक अस्तित्व असते प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे रंगाचे अस्तित्व आणि त्याचा अर्थ त्यामुळे एक प्रकारचे वातावरण निर्माण होते जीवनातील रंगाचे महत्त्व शब्दात मांडणे अशक्य आहे कारण मन आणि रंग याचं नातं काही वेगळं आहे आणि यामुळे रंगाला मानवी जीवनात महत्त्वाचे असे प्रमुख स्थान आहे त्यामध्ये पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा हिरवा रंग हा देवीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानलं जातं यामुळे नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्या यांचा समावेश करते किंवा चुडा घालते कारण नवरीच्या आयुष्यात कायम सुख समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो तसंच यामुळे जोडप्यांचं वैवाहिक आयुष्यातही सकारात्मक प्रेमळ आणि समृद्ध होतं सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी किंवा हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते मन ताजेतवाने होते कारण हा रंग रिफ्रेशिंग आहे किंवा ज्या महिला विवाहित असतात त्यासुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात त्यामुळे पतीच्या कामामध्ये त्यांना प्रगतीही मिळते आणि त्यांचे आयुष्यही वाढतं असं म्हटलं जातं तसेच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते शास्त्रातील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे किंवा आपण सुद्धा देवीची ओटी भरताना शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाउज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो त्यावरूनच हिरवा रंग हा किती शुभ आहे ते आपल्याला समजते त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर वटपौर्णिमेला तुम्ही शक्यतो हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा त्यानंतरचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जाते कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो तसेच पूजेतही पिवळा रंग शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्यदेव मंगळ आणि बृहस्पतीसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो तसेच सर्व भागातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद जसं की आपण हळदी कुंकू म्हणतो त्यातील हळद हळदीला जेवढा महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे खरंच तुम्ही शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी अवश्य नेसा कारण पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीसुद्धा पूजा करत असतो आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे जिथे विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी निवास करते तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी घालूनसुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली तर त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो बघा आपण रोज देवपूजा करताना किंवा आपण वेळी जी काही पूजा मांडतो त्यासाठी लाल रंगाचे वस्त्र वापरतो कारण सर्व देवांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे त्यामध्ये माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे गणपतीला माता लक्ष्मीला लाल रंगाचे फुले अतिशय आवडतात तसेच सौभाग्यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं कारण सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि त्यातील कुंकवाचा रंग तर लालच असतो त्यामुळे लाल रंगालाही खूप महत्त्व आहे हा रंग उत्साह सौभाग्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो त्यामुळे लाल रंग घातल्यामुळे सुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे केशरी रंग त्याग ज्ञान शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या ध्वजाचे रंग केशरी होते कारण केशरी रंग शौर्य बलिदान वीरता यांचे प्रतीक आहे तसेच केशरी रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो या रंगातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्त्व आहे जो अंधकाराने वाईटाचा नाश करतो त्यात लाल पिवळा भगवा रंग दिसतो त्याचा संबंध यज्ञाशीही आहे त्यामुळे या रंगाची साडीसुद्धा अवश्य नेसू शकता त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग आवडतो गुलाबी रंग हे प्रेमाचे प्रतीक आहे हे आनंदाचे प्रतीक आहे गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो या रंगाचे कपडे घातल्यामुळे आपलं मनही प्रसन्न होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं त्यामुळे गुलाबी रंगाचा एक वेगळंच महत्त्व आहे त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आत्तापर्यंत मी जे काही तुम्हाला रंग सांगितले आहेत त्या रंगाच्या साड्या मात्र कोणताही विचार न करता घालू शकता कारण हे अतिशय शुभ रंग आहेत पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर राणी कलर पोपटी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता मग तुम्हाला प्रश्न पडेल की या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाची किंवा निळ्या रंगाची साडी नेसायची नाही काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये दे कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही त्यामुळे शक्यतो तुम्ही काळा निळा किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका तसेच वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच सात शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं यावेळी हातात काचेच्या बांगड्या केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा नाकात नथ कुंकू टिकली दागिने पैंजण जोडवी अत्तर असं आवडीनुसार तुम्ही शृंगार करायचा आहे त्यामध्ये बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर आता या युगामध्ये तर बरेच जण बांगड्या तर घालतच नाहीत किंवा बरेच जण एक, एक तरी घालतात तरी ठीक आहे एक एक का होईना पण दररोज बांगडी घातली पाहिजे सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश होत असतो त्यामुळे सणवाराच्या दिवशी तरी आपण आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्याच पाहिजे या दिवशी आपल्या हातात थोड्या का होईना पण काचेच्या बांगड्या असल्या पाहिजेत त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा या दिवशी तुम्ही शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू नका हिंदू धर्मशास्त्रात काचेच्या हिरव्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे कारण हिरवा रंग शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचं प्रतीक मानला जातो आणि असे सुद्धा म्हणतात की हिरवा रंग घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते पतीच्या प्रगतीमध्ये वाढ होते त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घाला बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घाला म्हणजे सात घाला मी फक्त एक उदाहरण दिलं तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्त घालू शकता फक्त एक बांगडी जास्त घालावी असे बांगड्या घालण्याचे नियम आहेत तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेसाठी शुभ रंग कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये तसेच कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या किंवा कोणत्या रंगाच्या घालू नये अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे